अरे मुख्यमंत्र्यावर, अरे मुख्यमंत्र्यावर, अरे डरता क्यों है? अरे डरता क्यों है? अरे आगे से बोल, अरे पीछे से बोल, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल.
मुंबई गोवा महामार्गाचं सतरा वर्ष रखडलेलं काम पूर्ण व्हावं यासाठी जन आक्रोश समिती मागील दोन वर्ष सातत्यानं प्रयत्न करते, पण राज्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या फसवी आश्वासन आणि कागदी घोडे नाचवत चकरा मारून अखेर त्यांना आमरण उपोषणाचा मार्ग निवडावा लागला. मागील पाच दिवस मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीच्या तीन पदाधिकाऱ्यांचं उपोषण सुरू होतं. रुपेश दर्गे, सुरेंद्र पवार आणि संजय जंगम अन्नत्याग करून हे योद्धे सगळ्या कोकणवासियांसाठी लढा देत होते. उपोषणकर्ते अगदी सर्वसामान्य माणसं आहेत, जी स्वतःचा फायद्यासाठी किंवा इतर कोणत्याही राजकीय हेतू पुरस्पर हे उपोषण करत नसून एक अत्यंत रास्त मागणी घेऊन कोकणकरांना चांगला महामार्ग भेटावा यासाठी उपोषण करत होते. आता सहा दिवसांनी का नाही याची जाणीव माणगावकरांना झाली आणि वीस ऑगस्टला माणगाव अगदी कडक बंद ठेवण्यात आलं. उपोषणकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी माणगाव बस स्थानकाजवळ उपोषणाच्या ठिकाणी शेकडो नागरिक एकत्र जमले. या आंदोलनामध्ये नागरिक स्वतःहून सामील होऊ लागल्यानं कोकणकरांना जाग करणं हा या आंदोलनाचा हेतू होता आणि तो साध्य झालाय. लवकरच मुख्यमंत्र्यांशी महामार्गाबाबत चर्चा होणार असल्यानं तसं लेखी आश्वासन मिळाल्यानं माणगावकर नागरिकांनी उपोषणकर्त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. या विनंतीचा मान ठेवून उपोषणकर्त्यांनी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास उपोषण मागे घेतलं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.